नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. तर कर्मचाऱ्यांसाठी एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. तर आता या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार नाही. तर ही माहिती आपण इथे सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. अलीकडील बदलानुसार सेवाकाळात कर्मचारी गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन आणि ग्रॅच्युइटी बंद केली जाऊ शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे नवीन नियम आहेत, परंतु आगामी काळात राज्य देखील त्याची अंमलबजावणी करू शकतात. तर पुन्हा एकदा बघा तुमच्या माहितीसाठी, केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केलेले असून अलीकडील बदलानुसार सेवाकाळात कर्मचारी गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन आणि ग्रॅच्युइटी बंद केली जाऊ शकते. तर केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा नियम 2021चे नियम लागू केले आहेत. त्यात म्हटले आहेत की एखादा कर्मचारी त्यांच्या सेवेच्या कालावधीत कोणताही गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास त्याची ग्रॅच्युइटी आणि पेन्शन थांबवली जाऊ शकते. हा नियम म्हणजे केंद्रीय कर्मचारी नियमांचे पालन करतात आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगतात असा कडक इशारा आहे. या नियमानुसार अशा कर्मचाऱ्यांची माहिती सेवानिवृत्तीनंतरही ठराविक अधिकाऱ्यांना, जसे राष्ट्रपती त्यांच्याकडे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत, तसेच येथे देखील देण्यात येणार आहेत. याशिवाय विभागीय किंवा न्यायालयीन प्रकरणातही हा नियम लागू होऊ शकतो. तर नवीन नियमाचे मुख्य उद्दिष्ट कर्मचाऱ्यांना काम करताना सावधगिरी बाळगण्यासाठी आणि नियमांचे पूर्णपणे पालन करण्यास प्रवृत्त करणे हा आहे. हे केवळ नैतिकता वाढवणार नाही, तर कर्मचारी त्यांच्या सेवेदरम्यान आरोग्य किंवा अनैतिक वर्तन करणार नाहीत याची देखील खात्री करेल. नवीन नियमाचे फायदे. तर बघा, नवीन नियमांमुळे सावधगिरी वाढली. नवीन नियमांमुळे कर्मचारी कामाच्या ठिकाणी सतर्क होतील. तर दुसरा आहे नैतिकतेचे संरक्षण. सरकारने नैतिकतेचे संरक्षण करण्यासाठी नवीन नियम केले आहेत, जे कर्मचाऱ्यांना सावधगिरी बाळगण्यास प्रवृत्त करतात. तर तिसरा आहे कर्मचाऱ्यांची जबाबदारी. नवीन नियम कर्मचाऱ्यांना त्यांची कर्तव्ये योग्य प्रकारे पार पाडण्याची परवानगी देतात, जेणेकरून त्यांना निवृत्तीनंतरही सन्माननीय पेन्शन आणि ग्रॅच्युइटी मिळू शकेल.
केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमुळे सरकारी यंत्रणेत सुधारणा झाली आहे आणि कर्मचाऱ्यांना जबाबदारी आणि नैतिकतेसाठी प्रेरित केले आहे. नियमांचे पूर्णपणे पालन केल्याने कर्मचाऱ्यांना नेहमीच फायदा होतो आणि संस्थेचा आदरसुद्धा वाढतो. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबद्दल. तुम्हाला जर आमचा अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.